शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र या गर्दीत एक वेगळाच ट्रेंड समोर आलाय, तो म्हणजे फोटोशूट संस्कृती. अनेक भाविक दर्शनापेक्षा फोटोशूटसाठी अधिक वेळ घालवताना दिसत आहेत. मंदिर परिसरात मोबाईल काढून ग्रुप फोटो, सेल्फी आणि व्हिडिओ शूट करण्याचे प्रमाण वाढल्याने मंदिर परिसरात गर्दी मोठ्या संख्येने वाढत आहे. त्यामुळे चेन स्नॅचिंग आणि चोरीचे प्रमाण वाढत चालले. तिरुपती, पंढरपूर सारख्या अनेक प्रमुख देवस्थानामध्ये मोबाईलवर बंदी घालण्यात आली आहे. दर्शनाच्या वेळी भाविकांचा ओघ सुरळीत राहावा, गर्दीवर नियंत्रण ठेवावे आणि सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला गेला होता. मात्र कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात अशी कोणतीही कडक अंमलबजावणी नसल्याने फोटो काढण्याची संख्या वाढत चालली आहे. मंदिर प्रशासनाने नवरात्र उत्सवासाठी सुरक्षेची कडक व्यवस्था केली आहे. 120 कॅमेरे, 2 ड्रोन आणि कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर सुरू करण्यात आलाय खरा, मात्र अशा पद्धतीच्या फोटोशूटवरही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने किमान नवरात्र उत्सवादरम्यान तरी बंदी घालणं गरजेचं आहे. Bureau office, live Marathi.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.